नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष. आ.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी RJ Nisha, Radio MPSC Guru, spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष हे सत्र नेहमी ऐकत असतो. त्यामध्ये आपण सामाजिक, कला, विज्ञान, क्रीडा अशा सर्व प्रकारच्या क्षेत्रांमध्ये ज्या व्यक्तींनी त्यांची उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे व त्यांच्या कामगिरीचा सर्वत्र ठसा उमटवला आहे, अशा सर्व थोर आणि महान व्यक्तींची जीवनगाथा व्यक्तिविशेष या सत्रातून जाणून घेत असतो. चला तर मग आज आपण जाणून घेऊया अशाच एका ज्येष्ठ आणि थोर व्यक्तीची जीवनगाथा, ज्यांचे नाव आहे जॉन बॉयड डनलॉप. डनलॉप हे एक स्कॉटिश शोधक आणि पशुवैद्यकीय सर्जन होते, ज्यांनी त्यांच्या कारकिर्दीचा बहुतांश काळ आयर्लंडमध्ये घालवला. रबर उपकरणे बनविण्याची त्यांना माहिती असल्याने त्यांनी त्यांच्या मुलाच्या ट्रायसायकलसाठी व्यावहारिक वायवीय टायर्सचा शोध लावला आणि सायकल रेसिंगमध्ये वापरण्यासाठी ते विकसित केले. त्यांनी वायवीय टायर्सचे त्यांचे हक्क आयर्लंड सायकलिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष हार्वे do cross यांच्यासोबत स्थापन केलेल्या कंपनीला थोड्या रोख रकमेसाठी आणि त्यांच्या वायवीय टायर व्यवसायात थोड्याशा शेअर होल्डिंगसाठी विकले. त्यानंतर डनलॉप यांनी 1896 साली माघार घेतली. डनलॉप न्यूमॅटिक टायर कंपनी हे त्यांचे नाव असलेली कंपनी नंतर स्थापन झाली नाही आणि त्याचे नाव असूनही ती डू क्रॉसची निर्मिती होती. त्यांचा जन्म नॉर्थ आयर्लंडमधील डेरगॉन येथील एका शेतात झाला आणि त्यांनी एडिनबर्ग विद्यापीठातील डिक व्हेट येथे पशुवैद्यकीय सर्जन म्हणून शिक्षण घेतले आणि 1867मध्ये ते आता उत्तर आयर्लंडमध्ये असलेल्या आयर्लंडमधील डाऊनपॅट्रिक येथे गेले. त्यांच्या आयुष्याच्या अगदी सुरुवातीच्या काळात त्यांना सांगण्यात आले होते की त्याचा जन्म अकाली झाला आहे.
त्यांच्या आईच्या अपेक्षेपेक्षा 2 महिने आधी. त्यांनी स्वतःला खात्री पटवून दिली होती की त्यांची तब्येत नाजूक आहे आणि आयुष्यभर त्यानुसारच ते वागले. परंतु ऑक्टोबर 1921 मध्ये 81व्या वर्षी त्यांना थंडी वाजून अनपेक्षितपणे मृत्यू येईपर्यंत त्यांना कोणताही गंभीर आजार नव्हता. सर आर्थर do cross यांनी त्यांचे वर्णन एक संकोची आणि सौम्य स्वभावाचा माणूस म्हणून केले, परंतु त्याच्या क्षमतेवर त्यांचा विश्वास होता. 1871मध्ये मार्गारेट स्टीव्हन्सनशी लग्न केले आणि त्यांना एक मुलगी आणि एक मुलगा झाला. त्यांनी त्यांचा भाऊ जेम्स डनलॉप यांच्यासोबत डाउनपॅट्रिकमध्ये डाऊन पशुवैद्यकीय क्लिनिकची स्थापना केली आणि नंतर 38 ते 42 मे स्ट्रीट, बेलफास्ट येथे एका प्रॅक्टिसमध्ये गेले, जिथे 1880च्या मध्यापर्यंत त्यांचे हे आयर्लंडमधील सर्वात मोठ्या प्रॅक्टिसपैकी एक होते. आणि हेच डाउनपॅट्रिक आता उत्तर आयर्लंडमध्ये स्थापित आहे. डनलॉप यांनी आपल्या मुलाच्या ट्रायसायकलसाठी न्यूमॅटिक टायर्स विकसित केले आणि लवकरच ते स्कॉटलंडमध्ये व्यावसायिकरित्या बनवले. त्याच्या टायर्सचा वापर करणाऱ्या एका सायकलस्वाराने सर्व शर्यती जिंकण्यास सुरुवात केली आणि हार्वे do क्रॉसचे लक्ष वेधून घेतले. डनलॉप यांनी काही रोख आणि थोड्या शेअरहोल्डिंगसाठी डू क्रॉससोबत एका नवीन व्यवसायात आगमन केले आणि आपले हक्क त्यांना सोपवले. डू क्रॉससोबत त्यांनी त्यांच्या व्यवसायात येणाऱ्या अनेक अडचणींवर मात केली, ज्यामध्ये त्यांचे पेटंट हक्क गमावणे देखील समाविष्ट होते. 1892मध्ये ते त्यांच्या पशुवैद्यकीय प्रॅक्टिसमधून निवृत्त झाले आणि हार्वे डू क्रॉसने त्यांच्या मदतीने डब्लिनच्या बूथ ब्रदर्सला न्यूमॅटिक टायर आणि बूथची सायकल एजन्सी म्हणून यशस्वीरित्या रिफ्लोट केल्यानंतर लगेचच तो डब्लिनला गेला. न्यूमॅटिक टायरने सायकल उद्योगात क्रांती घडवून आणली, जो 1885मध्ये जे. के. स्टार्लीच्या सेफ्टी सायकलच्या परिचयानंतर भरभराटीला आला होता. त्यानंतर 1895मध्ये JB. Dunlop विकले गेले आणि त्यांनी टायर किंवा रबर व्यवसायात रस घेतला नाही. त्यांचा उर्वरित व्यवसाय स्थानिक ड्रेपरी होता. विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 23 ऑक्टोबर आहे आणि आज जॉन डनलॉप यांचा जन्मदिन आहे. त्यानिमित्ताने आपण जॉन बॉयड डनलॉप यांच्याविषयीची सविस्तर माहिती नुकतीच जाणून घेतली आणि मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडली असेल. याबद्दल तुम्हाला जर काही अभिप्राय म्हणजेच फीडबॅक द्यायचे असतील तर त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. तसेच तुम्ही ऑडिओ किंवा मेसेज स्वरूपातही तुमचे फीडबॅक आम्हाला पाठवू शकता व त्याचबरोबर तुम्ही Spotify music app, Radio Public, Anchor FM आणि गुगल पॉडकास्ट यावर आमचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकू शकता.
मित्रांनो, यापुढेही हे सर्व कार्यक्रम असेच सुरू राहतील. तत्पूर्वी मी RJ निशा तुम्हा सर्वांची रजा घेते. पुन्हा भेटूया व्यक्तिविशेष या सत्रात आणि जाणून घेऊया अशाच एका थोर आणि ज्येष्ठ व्यक्तीची जीवनगाथा. धन्यवाद.